नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रजिस्ट्रेशनसाठी जी लिंक दिली ती मी क्लिक करतो. बार्टीसाठी मी क्लिक केलेली लिंक लिंक क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्याच्यामध्ये welcome C E T test रजिस्ट्रेशनवर आपण क्लिक केल्यावर रजिस्ट्रेशन फॉर्म म्हणून असा आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला फर्स्ट नेम, आपली जी एस एस सी दहावीची जी मार्कशीट आहे त्याच्यावरती जे नाव आहे, जे स्पेलिंग आहे, सेम तसं स्पेलिंग पूर्णपणे नेम, त्यानंतर मिडल नेम वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर लास्ट नेम म्हणजे आपलं आडनाव तिथे टाईप करायचं आहे. ठीक आहे, बघा इथे सांगितलेलं की name as recorded in the matriculation or secondary examination certificate. त्यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख येथे क्लिक करून इयर, मंथ आणि डेट अशी सिलेक्ट करायची. ठीक आहे, पहिलं इयर सिलेक्ट करून नंतर मंथ सिलेक्ट करून तुम्ही डेट सिलेक्ट करायची. जसंही तुम्ही डेट टाकताल तसंही तुमचं करंटचं एज तुम्हाला इथे दाखवलं जाईल. जसं इथे दाखवलं एकवीस twenty one year two month five days. त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D इथे टाकायचा आहे, जो ॲक्टिव्ह ईमेल I D असायला पाहिजे. आता आपल्याला ईमेल I डीचं व्हेरिफिकेशन यामध्ये करायचं नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला तुमचं मेरिटमध्ये नाव येईल आणि तुम्हाला ॲडमिशन करायचं, इन्स्टिट्यूट सिलेक्ट करायचं, त्या प्रोसेसला तुम्हाला ईमेल I D verify करावा लागतो. त्यामुळे ॲक्टिव्ह ईमेल I D जे की तुम्हाला त्याचा पासवर्ड माहिती आहे असाच मेल I D इथे टाकावा, जेणेकरून तुम्हाला नंतर तुमच्या मेल I डीवरती ॲडमिट कार्ड आल्यावर किंवा इन्स्टिट्यूट सिलेक्शनचं एक तुम्हाला मेल येत असतो, तर तो मेल तुम्हाला तिथे रिसीव्ह करता यावा. त्यामुळे पासवर्ड आणि मेल I D माहीत असलेला, ॲक्टिव्ह असलेलाच तुम्ही येथे टाकायचा. ठीक आहे, परत same confirmation mail I D टाकायचं व्यवस्थितपणे. जर चुकीचा टाकण्यात आला तर तिथे तुम्हाला सांगितलं जातं की मॅच होत नाही आहे. जर एक एक लेटरसुद्धा आपलं चुकलं तर मॅच होणार नाही. तर व्यवस्थितपणे आपल्याला मेल I D टाकायचा आहे. मेल I D टाकल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाईप करायचा. एंटर मोबाईल नंबर सांगितले तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो की चालू असलेला आणि ॲडमिशन होऊन तुमचा पूर्ण कोर्स, सहा महिन्याचा कोर्स police भरतीचा कंप्लीट होतो, तो नंबर चेंज करायचा नाही किंवा बंद होऊ द्यायचा नाही. सेम कन्फर्मेशन मोबाईल नंबर परत टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जनरेट ओ टी पी असं ऑप्शन येईल. तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला तुमच्या जो नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. याला म्हणायचं mobile verification, mobile number verification. जो नंबर तुम्हाला मोबाईलमध्ये आलेला आहे, ओ टी पी नंबर आलेला आहे, तो ओ टी पी नंबर इथे एंटर करायचा आहे. O T P number enter केल्यानंतर इथे तुम्हाला कॅपिचा दिसत असेल, तो कॅपिचा इथे टाईप करायचा आहे. जसा कॅपिचा आहे स्मॉल लेटर कॅपिटल लेटर तसं करायचं आहे. आणि नंतर सबमिट रजिस्ट्रेशन सबमिट केलं, लॉग इन I D आणि पासवर्ड मिळून जातो.